नमस्कार, कसे आहात सगळे? मी मनीष काविणकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आमच्या Pustakalay यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला तर माहीतच आहे की दर शनिवारी आम्ही तुमच्यासाठी एक नवीन पुस्तक वाचून त्याची माहिती तुम्हाला सांगत असतो. आजपर्यंत वेगवेगळ्या कथा कादंबरी असलेल्या पुस्तकांची माहिती सांगितली. आज पहिल्यांदाच मी तुमच्यासाठी एक आत्मकथा असलेलं पुस्तक घेऊन आलो आहे. सगळ्यात आधी तुम्हाला आत्मकथा म्हणजे काय हे सांगतो. एखादी व्यक्ती जेव्हा तिच्या आयुष्यातला संपूर्ण प्रवास, अनुभव शब्दांच्या मार्फत कागदावर उतरवते आणि त्याचं जेव्हा पुस्तकरूपी प्रकाशन होतं त्याला आत्मकथा असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य पुस्तकात उतरवलेलं असतं. आता तुम्ही म्हणाल की कथा कादंबऱ्या आम्ही मनोरंजन म्हणून वाचतो, पण दुसऱ्या कोणाचं आयुष्य आम्ही का वाचायचं, का आम्ही आमचा वेळ त्यात वाया घालवायचा, बरोबर ना? असेच काहीसे प्रश्न तुम्हाला देखील पडले असतील ना? पण एकदा का तुम्ही कोणाची आत्मकथा वाचलीत तर तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपोआप मिळतील. पण तरीही थोडक्यात सांगतो बघा, आत्मकथा काय तुमच्या आमच्यासारखा सामान्य माणूस लिहित नाही. आत्मकथा लिहिणारा माणूस हा असामान्य असतो. त्या व्यक्तीचं समाजात एक विशिष्ट महत्त्व असतं. एखाद्या क्षेत्रात किंवा त्याच्या एकंदरीत आयुष्यात तो एका विशिष्ट पदावर पोचलेला असतो आणि तिथून मागे वळून पाहताना त्याला त्याचा प्रवास आठवतो आणि तो त्याचा प्रवास व्यक्त करतो. हे अगदी तसंच आहे जसं आपली आजी कधीकधी आपल्याला तिच्या आयुष्यातील एखादी घटना ऐकवत असते आणि आपण त्या काळात गुंतून जातो. आता ह्यातून होणाऱ्या फायद्याचा विचाराल तर मराठीमध्ये एक प्रसिद्ध ओळ आहे की समोरचा खड्ड्यात पडला की आपण तो खड्डा चुकवून पुढे निघून जातो. तसंच आत्मकथा लिहिणाऱ्याने त्याच्या संपूर्ण आयुष्याचा अनुभव त्या पुस्तकात लिहिलेला असतो. मग तो 50 वर्षाचा असू देत, 60, 70 की 80 वर्षांचा अनुभव असू देत, हा अनुभव आपल्या पाठीशी येतो आणि कधीकधी तो अनुभव आपल्याला आपल्या वाटेत येणारे खड्डे देखील दाखवतो. एखाद्या 80 वर्षाच्या माणसाचा अनुभव हा वयाच्या 30व्या वर्षी तुमच्याजवळ आलेला असतो. तुम्हाला माहीत आहे कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी अनुभव किती महत्त्वाचा असतो. मग आता तुम्हीच ठरवा, समोरचा चालता चालता खड्ड्यात पडला, त्यातून काही शिकायचं की आपणही त्या खड्ड्यात पडून बघायचं? मला वाटतं तुमच्या लक्षात आलं असेलच मला काय म्हणायचं आहे ते. चला मग अजिबात वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला, ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जुने असूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण आम्ही तुमच्यासाठी खूप मेहनत घेत असतो. आणि हो, हा भाग शेवटपर्यंत पहा आणि कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. आज 14 सप्टेंबर हिंदी दिवस आणि याच दिवसाचं औचित्य साधून गेल्या बुधवारी साहित्यकार्ट या कार्यक्रमामध्ये आम्ही हिंदी साहित्याचे पितामहा म्हणून ओळखले जाणारे मुन्शी प्रेमचंद यांच्या संपूर्ण माहितीचा भाग प्रदर्शित केलेला आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंकसुद्धा दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही नंतर तो पूर्ण भाग पाहू शकता. तसेच आज देखील आम्ही एका प्रसिद्ध हिंदी लेखकाच्या आत्मकथेच्या पुस्तकाची संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहोत. भीष्म साहनी हे नाव खूप जणांना माहीत असेलच, आणि नाही तर सांगतो की भीष्म साहनी हे हिंदी साहित्यातले खूप मोठे लेखक आहेत. त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य शिक्षण, सामाजिक आणि सांस्कृतिक साहित्यिक कार्यासाठी समर्पण केलं आहे. त्यांची ही मूळ आत्मकथा हिंदीमध्ये आज के अतीत म्हणून प्रकाशित झाली आणि चंद्रकांत भोंजाळ यांनी त्यांचे मराठीमध्ये अनुवाद केले आणि ह्या आत्मकथेला नाव मिळालं स्मृतींची चाळता पाने. या पुस्तकाचं प्रकाशन इंडस सोर्स बुक्स यांनी केलं आहे. वळूयात आता पुस्तकाच्या आतील भागाकडे. अनुक्रमणिकेनुसार ह्या पुस्तकात एकूण 12 भाग आहेत. प्रत्येक भागात त्यांनी आपल्या आयुष्यातील वेगवेगळ्या टप्प्यांचा उलगडा केला आहे. सुरुवात त्यांनी त्यांच्या बालपणापासून केली आहे. त्यांच्या बालपणी ते खूप उन्हाळ आणि बेफिकीर व्यक्ती होते. या उलट त्यांचे मोठे भाऊ खूप हुशार होते. त्यांच्या मोठ्या भावामध्ये आणि त्यांच्यात नेहमी तुलना केली जायची आणि त्यांच्या ह्या वागण्यामुळे त्यांना लहानपणी शिक्षा म्हणून त्यांची आई मिरचीची पूड त्यांच्या तोंडात टाकत असे, तरी ते ऐकत नसत. त्यांना ह्या गोष्टीची सवयच झाली होती, असे ते बिनधास्तपणे आपल्याला सांगतात. त्यांच्या पत्नीच्या म्हणण्यानुसार ते फार रोमॅन्टिक नव्हते, पण तरीही त्यांच्या लग्नाआधीच्या आणि लग्नानंतरच्या त्यांच्या दिवसांना ते उजाळा देतात आणि त्यांच्या ह्या संपूर्ण प्रवासात त्यांना त्यांच्या पत्नीची कशी साथ लाभली हे ते न अडखळता सांगतात. मी असं ऐकलं होतं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो. ह्या पुस्तकात मी ते वाचताना अनुभवलं देखील. त्यांचं लग्न झालं आणि 2 वर्षातच ह्या देशाची फाळणी झाली. तेव्हा ते अगदी तरुण होते आणि लाहोरजवळील ज्या रावळपिंडी भागात ते राहत होते ते ठिकाण फाळणीच्या वेळी पाकिस्तानमध्ये गेले आणि त्यांचा संपूर्ण परिवार भारतात आला. तो काळ त्यांच्यासाठी खूपच कठीण होता. त्यावेळी त्यांच्या संपूर्ण परिवाराची ताटातूट झाली होती. त्यांना राहण्यासाठी डोक्यावर छप्पर देखील नव्हतं. पण त्या गोष्टीची तक्रार अजिबात करत नाही, कारण ही परिस्थिती त्यावेळी लाखो लोकांवर ओढावली होती. पण त्यातले कुणीच तक्रार करत नव्हते, कारण सर्वांच्या चेहऱ्यावर भारत स्वातंत्र्य झाल्याचे अभिमान होते. त्यावेळची परिस्थिती भीष्म साहनी यांनी ज्या प्रकारे मांडली आहे तो अनुभव आपल्या नजरेसमोर उभा राहतो. त्यांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यात कोणतीच एक स्थायी नोकरी केली नाही. ते शिक्षक म्हणून कॉलेजमध्ये नोकरी करण्यासाठी तर लागायचे, पण त्यांच्या वेगवेगळ्या चळवळींमुळे, युनियनमुळे त्यांना काढले जात असे.
कुठे नोकरीही त्यांना पुन्हा मिळत नसे. पण तरीही त्यांनी कधीही एक दिवसही आराम केल्याचा उल्लेख केला नाही. सतत ते काही ना काही करत असत. त्यांनी साहित्य क्षेत्राकडे फार उशिरा लक्ष दिले. त्याआधी ते व्यापारी, शिक्षक, युनियन कार्यकर्ता आणि सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करीत होते. पण शेवटी ते म्हणतात ना की भुके पेट भजन ना होय गोपाळा, असंच काहीसं झालं. आणि शेवटी जेव्हा खाण्यासाठी देखील खिशात पैसे नव्हते तेव्हा त्यांनी सगळं काही सोडून एक स्थायी नोकरी करण्याचा निश्चय केला आणि युनियन, सामाजिक कार्य सर्व काही सोडून ते दिल्लीला त्यांच्या आईवडिलांकडे गेले. तिथे त्यांना नोकरी मिळाली आणि सोबतच लिखाणही करत होते. त्यांनी संपादन केलेले आणि त्यांचे लिखाण असलेले पहिल्या पुस्तकांचे गठ्ठे आजही त्यांच्या घराच्या माळ्यावर आहेत. ते विकले गेलेच नाही असंही ते आवर्जून सांगतात. याच सगळ्या धावपळीत असताना त्यांना परदेशात जाण्याची संधी आली. ते रशियाच्या मॉस्को येथे साहित्याचे हिंदी अनुवादक म्हणून नोकरीला राहिले आणि तिथून त्यांच्या आयुष्याची दिशाच बदलली. 7 वर्षे त्यांनी ती नोकरी केली आणि भारतात परत आले. मग मात्र त्यांचे नाव हळूहळू भारतीय लेखकांच्या यादीत गाजू लागले. त्यांनी कादंबऱ्या लिहिल्या, नाटके लिहिली. त्यांची नाटके रंगभूमीवर देखील चांगली चालली. आयुष्याच्या उतारवयात असताना जुन्या आठवणी अजूनही त्यांच्या मनात जिवंत आहेत, कारण त्यांनी त्या स्वतः अनुभवलेल्या आहेत. या आत्मकथेत त्यांचे वडील, भाऊ, आई, बहीण, त्यांचे संबंधी, नातेवाईक, बायको सगळ्यांचे अनुभव आणि त्यांचे किस्से आपल्याला त्यांनी सांगितलेले आहेत. त्यांच्या प्रत्येक प्रसंगातून काहीतरी घेण्यासारखं आहे. त्यांचे अनुभव आपल्याला खूप काही शिकवून जातात. हे पुस्तक वाचताना लागणारा वेळ वाया गेला असं तुम्हाला कधीच वाटणार नाही, याची खात्री मी देतो. तुम्हाला जर लेखक म्हणून तुमचा मार्ग निवडायचा असेल किंवा साहित्यात तुमचं करिअर घडवायचं असेल तर हे पुस्तक नक्की वाचा. लिखाणाविषयी आणि साहित्याविषयी तुम्हाला त्यांच्या अनुभवातून खूप काही त्यांनी सांगण्याचा प्रयत्न या पुस्तकात केला आहे. हे पुस्तक नक्की वाचा आणि ह्या पुस्तकाचा अनुभव आम्हाला कळवायला विसरू नका. तुम्हाला फार काही करायची गरज नाही, फक्त खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. चला तर वेळ झाली आजच्या भागात इथेच थांबण्याची, पण त्याआधी हा भाग कसा वाटला हे आम्हाला सांगायला विसरू नका. आणि हो, सध्या महाराष्ट्राच्या घराघरात मंडपात गणपती बाप्पा विराजमान आहेत. मागच्या भागात आम्ही आद्य देवता श्री गणेश या पुस्तकाची माहिती दिली होती. जर तुम्ही अजूनही तो भाग पाहिला नसेल तर इथे आय बटनवर क्लिक करून किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे त्यावर क्लिक करून पाहू शकता. चला भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून काही ना काहीतरी वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.